जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आता नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग पण आपण स्टार्ट करूयात. मित्रांनो, आहे आपला साई आणि साईला आज बाहेर काढलं उन्हामध्ये. तर बघा कशा प्रकारे साईला पेंडा वगैरे टाकले. रोज बेडत असतो तो यावेळेस, पण आता त्याला बाहेर काढलंय, थोडा ऊन द्यायचे, विटॅमिन डी. तर शांतपणे पेंडा खातो बाई आपला. सोबतच आपले कपडे वगैरे सगळे झाले धुवून, फक्त बाबूने आतरुणावरती सुसू केलेलं, त्याच्यामुळे ते बघा ब्लँकेट एक चादर धुतले ना, अजून एक गोदड टाकले धुवायला, ती झाल्यावर ब्लँकेट लावायला लागेल मशीनला. आणि हे पण कपडे आमचे ऑलमोस्ट सुकलेत, ऊन जास्त येते बाहेर. आणि आपला साई खातो पेंडा. चला तर मित्रांनो, आता आलं किचनमध्ये, जेवण व्हायचं बाकी आहे. आणि शेटचे आंघोळ झाले, इथे ब्लॅक टी, गरम गरम काळा चहा उकळले. आता शेटला चहा देते. बाबू दादाला दूध पाजलं आपल्या, अजून त्याच्या आंघोळ नाही आहे, त्याला आंघोळला न्यायला लागेल. आधी भाऊंना पाणी दिले आंघोळीला, आता हो चहा शेटसाठी.
काय टाकलंय का?
ओतले.
बदलाय.
ओतले.
अरे भाई, जर्किंग जर्किंग धुवा का मागलाय.
ठेवून दे.
एक काम होतं तुला. माझं पण बुद्धी होत होतं.
बूट धुवायचं होतं.
ते.
बाबा जा, चला जा स्कूलला आता. ताट घे, चम्मच घे, चल ना, पप्पा चालले. हा चालेल स्कूलला, चलो जाओ. पप्पा चालले जा.
साखर चालला ए इकडं चालला माफा इकडं बघ. ए चाचू.
ए तुका तुटला.
ए, दप्तर कुठे?
ए.
दुका तुटला, दुका तुटला, तिकडे बघ.
ते जाऊन वराटे गेला ते काय अरे बाई नाही काय बैल
दुका तुटला. अरे बा.
अरे बा, काय नाही,
निघलाय.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो
काय नाही अवघा.
करतो.
बघ.
ए ड्रायव्हर पडलाय बघ.
गेला, एक बैल गेला. ड्रायव्हर पडला. हे बघ, हे बघ, हे बघ.
ड्रायव्हर
पडलाय.
ड्रायव्हर झोपला डायरेक्ट गाडीवर.
डायरेक्ट झोपला.
बघू बघू, दाखव लाची, दाखव तुझे.
हे बघ. मोर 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 तुटला मोर.
मी खाऊ?
नको नको. तू आला.
बाबा दादाला लाची घातल्या आमच्या लाची.
टाकलं घे दोन दोन घे.
तर नमस्कार मित्रांनो, आता जस्ट मी कपडे प्रेस केले शर्टचे आणि पोरांचे पण करून ठेवले. आज आहे ऑर्डर, तर आजची ऑर्डर असणार आहे त्यांची कलमवरून जाणार आहे जांभुर्डेला. हां, जांभुर्डेला साखरपुडा आहे, तर 4 वाजता जाणार आहे. त्याच्यामुळे आता दुपारीच मी सगळे कपडे पोरांचे प्रेस करून ठेवले आणि जेवण वगैरे झालं आहे आमचं. बाबा दादा बाहेर आहे, आज पप्पा होते, त्याने फुल धिंगाणा म्हणजे मस्तीच केलेली, मार पण त्याने तेवढाच खाल्ला आज, पहिल्यांदा त्याला पप्पाने मारला असेल. आणि बघा जेवण वगैरे करून झालं, भांडे वगैरे ठेवलं तशी सध्या थोड्या वेळानंतर घसेल मी. आणि आता आधी पहिले बाबूला झोपून घेते.
तर पहिले इथे बाबाला झोपून मग भांडी वगैरे घासते मी. बाबा
अरे काय
अरे 55.
भारी आहे ना मग.
मस्त हाईट उलटी तिच्यापेक्षा कमी आहे.
नाही, दिसायला पण लुक चांगला आहे ना तिचा.
चांगलं आहे ना.
होय साबणवाले चला आपले घर पे. सोनिका आहे ना? हा अजून अजून पप्पा शाना.
एवढं नाही ते फॉलोअर्स आहे नाही ते कामाचं.
पप्पा शाना मम्मी बेकार.
मला सांग हे फॉलोविंग
कुणी काढला? कशाला काढतो तुम्हाला माझ्या पक्का?
अरे मी टेस्ट केला त्याला, वास येत होता, मी टेस्ट केला, टेस्ट केला.
पुढे गेला पडलं तर डायरेक्ट
न माझ्या पुढे आद्या होता, आद्याच्या पेक्षा सुसंड धावला तिथे. कसला स्पीडला गेला आद्याला, आद्याला हे दिले आणि.
डायरेक्ट बेली खाली.
पारे ए पारे मला बोलत होता, अरे सांग ह्यो कसा गेला?
गेला मग पाडला तिथं जाऊन तो पाडला. तू तरी पायरीवरती उभा राहिला.
अरे अरे माझ्या पुढं कोण आहे? आद्या आहे ना?
मी तू धावलेलं माझ्या पुढे तू जाऊन तिथं बसला डायरेक्ट. म्हटलं बेडत गेला.
पप्पा
तिथं बसला जाऊन.
तो अनुभव किती कातोरांच्या सारखा झालाय बघ. बघू किती लागलं बघू दाखव.
लागलं ना पोराच्या. मग आम्ही चाललो आता, चल बाबा आपण गावात.
आता बँडेज लावायला दवाखान्यात.
पटकन.
काय लोक फुगा
मागायला गेली.
लोक मागायला घेतील.
येतील.
लोक मला नाही दिले.
लोक तुला नाही दिलं फुगा? मग कुणी दिलं तुला ते फुगा?
आता नाही.
आता आई नाही, ते दीदीने दिलं ना? हा मग मग पप्पा चालले ऑर्डरला, तुला नाही.
जाऊ ना.
हा, देव पप्पा चालले. पप्पा मस्त बघ कपडे बिपडे घातले.
अजून सांग ना, सांग त्याला अजून.
येतो का ऑर्डर? येतो का?
तुम्ही अजून तुमच्या तुला बोलले निघा आधी तुम्ही.
घे मम्मी पाय.
तिकडे माझ्या बूट पुढे आहे. माझ्या नको निघू मी.
ऑर्डर येतो का?
नको बाबू दादा कुठं चाललाय?
घे.
दे. असं तो कुतू बुकतो.
घे.
Thank
ए, चला आपणच राहिलो.
बू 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 बू
या काय या कशाला लागला इथं आबू झाला का?
कुठला तो घातला मी?
घे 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 घे.
Thank
काय वाटा?
खाऊ होता?
नाही मोबाईल.
मोबाईल होता?
नाही, पाय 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 बाबू दादाचा पाय.
बघू कुठे बाबू दादाचे पाय.
लबा.
हा पडशील ना तू.
लबा.
दे पकडतो मी तुला.
पाय का
परेश आहे मी.
पॅलेस.
परेश आहे ना मी. पहिलेच नाही, परेश.
पलिश.
इकास.
ए, 10 रुपयाला नाही.
पलिश.
बापटी कितीला?
पॅलेस बेका.
हा अजून मारलं.
इकास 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 पॅलेस.
असं नाही बोलायचं.
पॅलेस आस.
कट्टी तुझ्याशी.
ए, तुला काका बोल, तुला मी काय पाठवते.
पॅलेस आश.
पाचव्या उघड्या घालल्यात तू माझ्या, पाचव्या उघड्या घालल्यात.
आ.
काय घालल्यात?
गुबल्या.
गुबले.
आ.
गुबल्या नाही, गुगऱ्या गुगऱ्या.
गुला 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 खाल्लं, गुला गुला.
गुगल्या गुगल्या. पेढ घाललं मला.
आ.
हा, बोला.
वहिनी, तुला एक कुठे टाकले तो बाहेर काढायचं, तेवढाच टाक फक्त, नंतर खुराक टाक बस.
हा. ओके.
आपल्या गरम लागलाय.
आपलं गलम लावली. तू हे काय केलंय बघ, छी, किती कातोडे दिसतो बघ तू. हे बघ, किती कातोडे कातोडे दिसतो बघ तू.
चला.
शेम कातोडी.
बाबे बाबे.
तू कोण आहे?
बघतो आता ना मग.
मग हात झालाय, मग पाय होईल.
हो.
मग जास्तीत जास्त हात झालाय, मग पाय होईल.
तो पण बघ, बघ, बघ.
असं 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 का कसं? चाचू असं करतो.
चला.
चल, बाय बाय. मी आता दुकानात आहे का.
पिशवी मला पोर घेतो.
भाऊ दादा, मी आता दुकानात बसतो हो का.
बिस्किट पुरा आहे का? नाही, मी बाटली घेतली दवाली. एक बिस्किटचा पुरा घेऊ.
बाईनी बाटली घेतली.
पैसे द्या. घे ग. तोंड पका माखवलाय.
असं जा.
चल.
आपला नाही तर लोकांचा कोणी विचारलं तर सांगायचं आम्हाला गटाराम पारल्याला भेटला पोर.
थांब आता, पैसे कुठे परत?
मला का माहिती.
20 रुपये हा आहेत, चल.
आईकडे पैसे.
मला रे म्हणा.
काय काय?
त्या दुकानात ये आपल्या खायला.
नाही, तिकडे लोकांच्या दुकानात घ्यायची त्याला.
नको, आपल्या दुकानात घे.
नका, लोकांची दुकान.
अरे, लोकांचा धंदा काय करतो, आपल्या दुकानाचा धंदा करूया. रोज सकाळी सकाळ आपल्या दुकानात येतो ना घाटा करायला, मग आता फायदा करायला पण चला आपल्या दुकानात. कोणतं ते बारके आहे बिस्किट? माळी हो गया मारी. अभी अपन ये दुकान में अपने, हाँ, पोरं गेले सगळे ऑर्डरला.
बघ आंधी.
बाबू दादा आणि आई चालल्या बाहेर.
सगळी गेली का?
बसायला.
गावाला बारीक बारकाईला पुढा.
हो. तुझ्या हातात पैसे दे, माझ्या हातात बघ.
धर. चल, ते ठेव इथं. चल, घे पैसे. नाही, त्याला दिलं ना ते.
चल
चल मग चल.
कोणी दिलं? मामा बाबा नाही का?
मामा बाबांनी दिलं.
मग?
दिलं मामा बाबांनी.
मग कोणी दिलं पैसे? बाबा दांदा द्वारा ते बाबूचा राडला का पैसे? ए, चल, बाय बाय बाबू दादा, बाय बाय कर.
बाय बाय कर.
ए, इकडे बघ, बाय बाय कर.
आलो बा, आलो बा, थांब, लाईन आली, थांब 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 थांब, आली बघ, आली बघ.
दगड मार कुत्ताच्या.
तू ये, तू ये.
ती बा आई कशी दगड मारते. ती बा आई, ती बा नियमले. ती बा आई बघ कशी दगड फेकते बघ कुत्त्यावर. ती बा 1 2 3 ये मारला.
चला चला.
बा आई कशी दगड मारते.
चला.
कशा नियम.
काही पण आला आपला.
आपला आपला काली पण आला का? चल, बाय बाय कर ना.
बाय बाय कर तुला.
इकडं माइट बघ.
Bye bye.
काव घेऊन या का मला.
अरे ती बघ.
गेली वाला गेली चल.
चलो बाबू दादा ना आई तर गेलेत बाहेर बसायला. आपलं थोडासाच काम राहिलं मशीनवर, तेवढं कंप्लीट करतो. आणि मग घरातले कामं, आपली भांडी आहेत थोडीशी, ती घासून घ्यायची बस ना. पोरं ऑर्डरला गेलं त्याच्यामुळे त्यांचं जेवण नाही आहे. मी, आई, आप्पा आणि बाबू दादा आमच्या तिघांचंच. तर मित्रांनो संध्याकाळच्या वेळेला आपल्या बाबूदासाठी दूध घेतले. बाबू दादा बाहेर आहे, सायकल फिरवतो बघा, तुम्हाला दाखवतो मी.
अरे ती मेंटल नाही, ती जाऊन सांगायला आता.
ओय पडशील पडशील पडशील, आलू आलू.
आता ते गेली सांगायला गायची लाईट चालू आहे. मेंटल होईल ती जाणार. ए बाबू पोर कुठे?
सांग.
ए बाला पोर कुठे बघ
चल
आमच्या
कुठे?
चल पोऱ्या,
गाडी पडले.
गाडी कुठे पडले? अरे तुला लागते ती गाडी 17.
नाही, गाडी ठोकले पडले.
अरे माझ्या लेका तू बसून चालव ना.
बच्चन नाही, पंक्चर झाले, पंक्चर पंक्चर झाली त्याची.
मग कसा?
तू गाडी पार कर ना, दूध प्यायला ये ना, मग परत जा. ड्रायव्हरला भूक लागली.
कामाला चालले आम्ही.
काठी आणि लागा मी कामाला बिमाला नाही. तुझे मग सायकल इथं ठेव, तू पण इथं ठेव.
काय ग सोनाली,
हा
आम्हाला ड्युटी आज.
तुला चालू गाडी
पकवते ना पोरा तुम्हाला.
मग काय नाही रे बाला,
कुठं गाडी?
यावेळी त्यांची लाईट चालली म्हणजे मी तुमच्या गाडीची लाईट चालली. एवढी घरात बेकार काकी.
ओय श्री
गाडीची लाईट चालू होती ना, लाईट चालू आहे. पोरा लागले असं पकवली ना मग काय तुला का पसवली पोरा, तुला एवढी समजा नाही का पोरा लाईट गाडी चालू ठेवली. बाबू रोडला नाही जायचा. इकडे
गाडी इकडे पाहिजे.
ये बा, ए सोना इकडे ये, ये अंगणाने ये.
गाडी इकडे झाली तुझी.
ए घरी जातो बाबा, आता संध्याकाळ झाली, गाड्यांची लोकांची गाडी.
सोनं नाही बिबट्या घुसले आपल्या गावात.
काय बाबा मला काय बोला तू?
मम्मी मम्मी
काय बोला?
हा तसं चालव.
हा हा पॅन्डल मार,
हा बस, हा बस तसा, हा बस. हा पाय ठेव, पायंडल मार. अरे त्याला शिकव.
या बघ या असं कर, असं गोल गोल फिरव.
ये बाई असं गोल गोल फिरवतो. पाय ठेव तिथे, पाय ठेव.
पॅन्डल मार. हा तू कर रे आता.
हा असं, हा हे
आता बाय.
मार पॅन्डल जोरात, जोरात मार पॅन्डल.
बघ. हा अजून जोराला, अजून जोराला. असं असं कर, असं कर, गाडी कर.
हा हा जोरात मार ना, दोन्ही मार ना, एक एक पाय मार.
हा पाय मार, पाय मार, पाय मार, दोन्ही पाय मार. एक पाय, एक पाय मारायचा,
आता हा पाय मार जोरात असा, आता तो मार मग असा. हा सरळ कर हँडल.
पाय मारायला शिकवायचा. मग तू मग अजून उंच होशील. तू कांदा दे पारला बघ, कांदा.
बाबा सायकल करतो, आपलं सायकल शिकवतो.
हॅलो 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 पोरांनो, म्हैस आलं का बाहेर? आंबा आले. रोडला नाही जायचा, रोडला जायचा नाही. आंबा आले, इथंच खेळायचं का आता?
मच्छर चावतो घरी जा.
का हो ताई? ओ ताई. मित्रांनो बघा आपला कपड्यांचा पसारा आणि आता कपडे धुवून घेते सगळे आधी. हे करत आहे का तू? काय करतो बघू, दाखव आता. आता संध्याकाळचा टाइम आहे. आप्पा गेले आमचे गावामध्ये आणि बाबू दादा खेळतो आमचा. आपला बाबा पप्पा कुठे गेले सांग? ऑर्डरला गेले ना?
पप्पा गेला नाही, पप्पा फुलं वाटते.
पुलावरती आहेत का पप्पा? मला वाटलं बँड वाजवायला गेले पप्पा. पप्पा कुठे गेले बाबा? बँड वाजवायला गेलेत का पुलावरती आहेत? ए, मावशी कुठे आहे, मावशी? मावशी बेकार. मग चालेल तर तिला सांगतो, तुझ्याशी बोलू नको, तू बेकार आहे. हा वर तर बाबा दादा आपला खेळतोय आणि आपणची ऑर्डर आली, आपण जेवायला पाहिजे. तर आता जेवायला वाढते हो. बाबा दादा कसं नाटकं करतो, तर आपण जेवायला वाढते. आजचा मेनू असणार आहे आमच्या चपात्या, चपात्या आहेत आणि चिकन आहे त्यांच्यासाठी. आज मंगळवार आहे, आम्ही व्हेजिटेरियनवाले. बाबू दादा पण नाही खात, मी पण नाही खात, मग आमच्यासाठी व्हेज आहे. आमचा व्हेज मटेरियल तुम्हाला दिसेल बघा. सुकी भाजी आमची पनीरची. रेसिपी कशी बनवतात ते मी नाही दाखवले, नेक्स्ट टाइम बनवेल तेव्हा दाखवेल मी. ओय बच्चा, क्या गिरा रे?
काय?
काहीच नाही. त्याने बस पाडली. तर हे बघा, पनीर आहे, सुकं सुकं बनवलंय, चपाती आहे म्हणून. आणि त्यांचा पण चिकन आहे, तर तो पण सुकाच आहे, थोडा रश्श्याचा आहे. राहिला तर उद्या त्यांना परत भावना डाब्याला देता येईल. तर त्यांचा मेनू दाखवते मी तुम्हाला. आणि हा दुपारचा राहिलेला भात म्हणून चपाती बनवले. आणि दिस is chicken. Chicken रश्श्याचं आहे, बट्टा बट्टा बनवले आई आमच्या. रस्सा आहे थोडासा. तर आप्पांना बनवते ताट. आणि ही सगळी भांडी आहेत, सगळे जेवण झाल्यानंतर आवरेल, आता तरी नाही आवरणार. तोपर्यंत आप्पांना जेवणाला ताट रेडी करते. हो बघा मित्रांनो, आप्पांचं ताट रेडी आहे. तर ते आप्पांना जेवायला देते आणि मग नंतर बाबूला देईल. आमच्या अजून भाजी थोडीशी शिजायची बाकी आहे, ती शिजल्यावर ते आम्ही घेऊ. बस. ये काय करते तू बाबू दादा? चपाती खाल्ली का तुम्ही?
आता तू काय करतो? तुझं काय चालू सांग पहिले मला. आपण कुठे आता उद्या मामाचा बर्थडे, तू येशील? कसं बोलशील मामाला हॅपी बर्थडे टू you बोल.
मी बस मी थांबतो, मी बस आले बघू.
हा, बघ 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 बघ.
पोलीस आले बघू. मी जातो बस
हो. तर मित्रांनो, आता घेतलं आम्हाला जेवायला. ह्यो बाबू दादा आहे. आज पप्पा नाही तर पप्पाचा लॅपटॉप मी चालू केलाय. आणि आमचा मेनू पनीरची भाजी आहे, लोणचं आहे, कांदा, टोमॅटो नाही सॉरी, कांदा, लिंबू आणि चपाती.
बस ट्रेन फुटली आता, ट्रेन फुटत. कांदा काटतो.
कांदा खातो, टोमॅटो नाही खात आमचा बाबू दादा, म्हणून टोमॅटो नाही घेतला. आणि आता आमचा मेनू स्टार्ट होईल. आता आम्ही जेवू ना बाबू दादा. तर अशा प्रकारे आता आम्ही जेवतो. ॲक्च्युली विचार होता पार्सल मागवायचा, पण चायनीज मागवलं बाबू दादाला खाता येणार नाही ना, त्याला देत नाही सध्या जास्त, त्याच्यामुळे पार्सलचा मेनू कॅन्सल करून पनीरवरती आलो आम्ही आता. आणि बाबू दादा आता TV बघता बघता, मोबाईलमध्ये कार्टून बघता बघता जेवेल ना बच्चा.
हा.
असं ना
हा.
का रे?
बोल.
त्याला ना मामाला काय आणशील? काहीच नाही आणा अजून.
ए, मला काय आणणार आहे?
काहीच नाही.
मग तू नको येऊ उद्या.
केक कापायला तू नको येऊ.
तू नको येऊ हा का?
माम बाबा तो नाही लावू.
मग तू नाही जायचा?
हा.
मग मी जायला का?
नाही, मम्मीला नाही नाही.
मम्मीला नाही यायची. मम्मी येईल केक कापाला, तुला नाही केक कापाला.
मला
नको, तू नको.
तू मला काहीच नाही आणणार, मग तू काला येतो नुसता?
तुला आणतो.
काय आणतो म्हणा?
लॉलीपॉप.
चिकन लॉलीपॉप आणशील का म्हणा?
हा.
चिकन लॉलीपॉप आणा का?
अजून काय पाहिजे मामाला विचार बड्डेला. अय मामाला विचार, मामा अजून काय पाहिजे मामाला?
ए बाबू,
हॅपी बर्थडे बोल इन ॲडव्हान्स. बोल बाप, मामाला हॅपी बर्थडे बोल इन ॲडव्हान्स.
अरे बडे मामा.
Thank you.
I love you मामा कोण बोलत?
अरे बडे मामा.
I love you too बाबू. ए असला असला ए बोकऱ्या.
बघू कसं असलं दाखव.
मम्मा काय आणशील बाबू?
आईला काय आणशील? आईला काय आणशील?
गिफ्ट.
इकडे बघ ना.
आईला काय गिफ्ट नेशील?
I love बाबू.
मला काय आणशील?
गिफ्ट.
हा?
गिफ्ट आणची, गिफ्ट गिफ्ट.
Gift gift.
मला का लागे, माझा बर्थडे काय?
माझे बर्थडे.
मामाचा आहे सांग, माझ्या मामाचा बड्डे.
मग तू येई नाही का?
येतो.
येतो ना.
हा.
मग तू कधी येशील?
उद्या येतो सांग, सकाळचे सांग, उद्या सकाळचे येतो. अय बाबू दादा सांग.
उद्या येतो.
उद्या?
हा.
तू तर म्हणतो मी नाही, तू म्हणतो मी नाही यायचो ना.
उद्या येतो, उद्या.
मम्मी यायची, तू म्हणतो मी नाही यायचो, मग तू काला येतो?
येईल सांग.
येईल.
माझा मामा आहे.
बाबू.
बाबा बघ काय बोलतात. बाबा सांग, बाबा.
बाबा.
तुम्ही जेवले? जेवले का विचार बाबाला.
जेवलं जे जेवलं भाऊ.
तुला काय पाहिजे बाबू दादा, कांजी?
कोंबडा काप म्हणाव, मी उद्या यायचे सांग. होय, कोंबडा कापायला सांग. होय.
बाबाची कोंबडा कापलाच नाही.
कोंबड्या आलो का आपण?
कोंबडा तू आले हो का पिल?
चालेल चालेल, मग मी येईल उद्या. कोंबडा काप सांग. होय सांग ना. नको चल याला कोंबडा नको.
मी कोंबडा कापतो.
<laughs>
हो का? का मग कलाजी भवानी ना तुला?
हा चला तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालंय सगळं ना. बाबू दादा मोबाईलवरून डायरेक्ट लॅपटॉपवरती आले कार्टून बघायला. बघ असं शांतपणे बघतो ना बाबू दादा. आताच मामाने कॉल केला तर मामाला काय बोलला, तू जाणार का मामाच्या बड्डेला? नाही.
जातो.
मामाला काय घेऊन जाणार आहे मग तू?
गिफ्ट.
गिफ्ट?
हा.
अजून काय घेऊन जाणार आहे?
गिफ्ट आणि पास.
मग इथेच बघून बोल, मामाला हॅपी बर्थडे बोल.
Ada birthday baby.
नाही, मामाला बोलायचे.
Ada birthday mama.
Happy birthday to you मामा बोल.
Ada birthday.
नीट बोल. नाही बोलत
बघतो.
मग बोल.
Ada birthday मामा.
हां, I love you मामा. उद्या मामाचा बर्थडे, तर आम्ही जाणार आहेत उद्या मामाकडे. सध्या आमचं दौरा फिरते वरतेच आहेत. आणि आजचा किचन मी नाही आवरला, आज आमच्या आईने आवरलं आहे. भांडे वगैरे सगळे आईने घासलेत आता.
आणि आता कामं तर सगळे फिनिश झाले आमची. आजची भांडी आईने घासले सगळी. आणि शेट पण अजून ऑर्डरवरून नाही आले, त्यांना यायला जवळपास 10 ते 15 मिनटं लागतील, निघालेत ते. त्याच्यामुळे आता कामं पण आवरले आपली आणि आता रेस्ट करायचा टाईम आहे, त्याच्यामुळे आपल्या ब्लॉगला पण रेस्ट देते. तर चला बाय बाय. आणि आजचा ब्लॉग आपण येथेच एंड करूयात. परत भेटूयात उद्या. उद्या आहे भाईचा बड्डे, तर उद्या मी कदाचित जाईल कोल्हाराला, तर बघूया उद्या काय होते ते. Bye bye.